नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News 18. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर येथे स्वच्छतेसाठी शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी नागरिकांना कचरा व्यवस्थापनाबाबत आवाहन केले आहे. कचऱ्यामुळे अस्वच्छता, दुर्गंधी व रोगराई पसरण्यास विशेष मदत होत असते. त्यामुळे त्याची विल्हेवाट लावण्याकरिता नगर परिषदेने कचरा व्यवस्थापनाकरिता 11 नवीन कचरा वाहक गाड्या उपलब्ध केल्या आहेत. या गाड्या प्रत्येक वार्डात व शहरातील प्रत्येक दुकानांसमोर फिरून कचरा गोळा करीत असतात. यामध्ये ओला व सुका कचरा असे विभाग आहेत, ज्यामुळे कचरा वर्गीकरण करून व्यवस्थापनास सुविधा होते व कचऱ्याची विल्हेवाट लावण्यास सोयीस्कर जाते. आपल्या घरातील ओला व सुका कचरा विभागून आपला कचरा या गाडीतच टाकावा व आपला परिसर स्वच्छ ठेवावा. तसेच शहरातील अनेक व्यापारी आपला कचरा सर्रासपणे नाल्यांमध्ये फेकत असतात, विशेष करून यामुळे नाल्या तुंबत असतात. त्यांनीही आपल्या कचऱ्याचे विभाजन करून आपल्या दुकानसमोरच येत असलेल्या घंटागाडीतच आपला कचरा टाकून नगर परिषदेला सहकार्य करावे व आपले शहर कचरामुक्त, स्वच्छ व निरोगी करावे असे आवाहन नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी मलकापूर नगरवासियांना केले आहे. तेव्हा आपण या कार्याची आपल्यापासूनच सुरुवात करून आपले शहर स्वच्छ व निरोगी करण्यास सहकार्य करूया.
मलकापूर शहरातल्या सर्व नागरिकांना आणि विशेषतः महिलांना मी एक जाहीर आवाहन करू इच्छितो की आम्ही मलकापूर शहरात 11 नवीन घंटागाड्या सुरू केलेल्या आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक वार्डात, प्रत्येक घरात, प्रत्येक दुकानासमोर आमची गाडी तुमचा कचरा घेण्यासाठी येईल. फक्त तुम्हा सगळ्यांना असं आव्हान आहे की घरातला जो कचरा आहे त्याचं वर्गीकरण करा, म्हणजे सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा असं करून ते दोन कप्पे आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो कचरा टाकावा, जेणेकरून त्याचा आम्हाला पुढे चालून खत निर्मिती करता येईल आणि जो कचरा ज्याचं खत होत नाही अशा कचऱ्याला आम्हाला काहीतरी वेगळं त्याचा मार्ग अवलंबावा लागेल. आणि इथल्या व्यापाऱ्यांना सगळ्यांना माझी एक आव्हान आहे की तुमचा जो काही कचरा जमा होतो तो कचरा तुम्ही घंटागाडीतच टाकावा. तुम्ही काय करतात व्यापारी लोक तिथे तुमच्या समोरच्या नालीमध्ये तो कचरा टाकू देतात. यापूर्वी असं काही टाकत असाल तर भविष्यात असं टाकू नका. आणि घंटागाडीबद्दल कचऱ्याबद्दल कोणतीही तक्रार असेल तर गाडीवर माझा नंबर याच्याकरता लिहिलेला आहे की तुम्ही मला कोणतीही तक्रार असली तर एक साधा फोन करावा किंवा साधा तुम्ही मिस कॉलही केला तर मी तुम्हाला फोन करेल, तुमची तक्रार ऐकून घेईल आणि तक्रार निवारण करण्यासाठी योग्य ते आम्ही पाऊल उचलू. तरी सर्व नागरिकांनी नगरपालिकेला मलकापूर शहराच्या स्वच्छतेबद्दल सहकार्य करावे ही नम्र विनंती.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharashtra News 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. Maharastra News 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.